शेतकरी मित्रांनो नमस्कार. BharatAgriच्या Marathi युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पेरणी ते काढणी ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्याला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपण जमीन आणि हवामान जर बघितलं तर हरभरा पिकासाठी मध्यम, काळी, भारी, कसदार, पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन अतिशय योग्य आहे. एक गोष्ट लक्षात असू द्या, हलक्या किंवा भरड, पाणथळ, चोपण, क्षारयुक्त जमिनीमध्ये हरभरा पेरणी शक्यतो टाळावी. जमिनीचा सामू आपल्याला 6.5 ते 7.5 च्या दरम्यान असणं खूप गरजेचं आहे आणि सेंद्रिय कर्ब 0.5 पेक्षा जास्त असावा. हवामान जर बघितलं तर हरभरा पीक रब्बी हंगामातील असल्यामुळे कोरडी आणि थंड हवा या पिकाला चांगली मानवते. हरभऱ्याचे वाण जर बघितलं तर यामध्ये आपण देशी आणि काबुली हे दोन वाण हरभरा पेरणीसाठी वापरू शकतो. मग देशी वाणामध्ये AKJ 9303, Jackie 9218, आकाश, दिग्विजय, JG 16 आणि विजय हे वाण आहेत. आणि काबुली वाणामध्ये आपण PKV 4, विशाल, उज्ज्वल, विराट, फुलेजी हे वाण पेरणी करू शकता. आता मित्रांनो तुमच्या मनात असा प्रश्न असेल की एकरी आपण हरभऱ्याचे किती बियाणं पेरलं पाहिजे. जर आपलं लहान आकाराच्या दाण्याचे हरभरा बियाणं असेल तर यासाठी 20 ते 25 किलो आपल्याला एकरी बियाणं पुरेसं आहे. त्यापेक्षा म्हणजे मध्यम आकाराचे हरभरा असेल तर आपल्याला 30 ते 35 किलो बियाणं पुरेसं आहे. आणि काबुली वाण जर आपण पेरणी करत असाल तर 40 ते 50 किलो बियाणं आपल्याला पेरणीसाठी पुरेसं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण हरभऱ्याची पेरणी कधी करू शकतो, तर 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या दरम्यान आपण हरभऱ्याची पेरणी करू शकतो. पेरणीत जर उशीर झाला तर आपल्या उत्पादनावर नक्कीच परिणाम होतो. हरभऱ्याला बियाणे प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला साफ किंवा विटावेक्स पॉवर 3 ते 4 ग्रॅम प्रति किलो बियाणाला घ्यायचा आहे किंवा BASFचं झेलोरा म्हणून आपलं एक बुरशीनाशक येतं, आपल्याला 4 ml 10 kilo बियाणाला घेऊन बीज प्रक्रिया करायची आहे. मित्रांनो हरभरा पिकामध्ये खत व्यवस्थापन जर बघितलं तर आपल्याला 1840 म्हणजे DAP 50 kilo plus potash आपल्याला 15 किलो प्लस सल्फर आपल्याला घ्यायचे 10 किलो प्लस मॅग्नेशियम सल्फेट 2 kilo घेऊन प्रति एकरी आपल्याला हे खत चांगलं विस्कटून फेकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पेरणी करायची आहे. पाऊस जरी नाही पडला तर थंडीच्या दावावरती हरभऱ्याचं उत्पादन काढणारे हे आपले शेतकरी जात. यामध्ये आपण पाणी व्यवस्थापन जर बघितलं तर आपल्याला 3 अवस्थेमध्ये पाणी व्यवस्थापन करायचं आहे. मग पहिली अवस्था आपल्याला वाढीची अवस्था, मग हे 20 ते 25 दिवसामध्ये आपल्याला पहिलं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर दुसरी अवस्था येते फुलोरा अवस्था, यामध्ये आपल्याला 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान दुसरं पाणी द्यायचं आहे. आणि तिसरी अवस्था येते घाटे अवस्था, इथे आपल्याला 75 ते 80 दिवसाच्या दरम्यान तिसरं पाणी द्यायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण हरभरा पिकाला पाणी दिलं किंवा थोडं मागं पुढे झालं तरीच आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन निघेल. पण जमिनीनुसार जर बघितलं तर हलक्या जमिनीला आपल्याला 3 पाण्याच्या पाळ्या लागतात. मध्यम जमीन असेल तर आपल्याला 2 ते 3 पाण्यामध्ये आपला हरभरा पीक निघू शकतं. जर भारी जमीन असेल तर आपल्याला 2 पाण्यामध्ये हरभरा पिकाचे चांगले उत्पादन निघू शकते. हरभरा पिकामध्ये पीक संरक्षण हा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण घाटे अळी, मर रोग, मानकूज, खोडकूज याबद्दल एकात्मिक नियंत्रण बघणार आहोत. घाटे अळीच्या नियंत्रणासाठी शेतामध्ये पक्ष्यांना थांबण्यासाठी 15 ते 20 मीटर अंतरावरती पक्षी थांबे लावावे. दुसरं, हरभऱ्याची पेरणी करत असताना त्यामध्ये जर 200 ग्रॅम ज्वारीचे बियाणं एकत्र करून जर पेरले तर त्या ठिकाणी आपल्याला ज्वारीच्या ताटावरती साळुंकी, चिमण्या, कोळशी हे पक्षी येतात आणि हरभऱ्यावरील अळ्या वेचतात. कामगंध सापळे कमीत कमी एकरी 5 लावावे, त्याने सुद्धा हरभऱ्यावरील अळीचे चांगले नियंत्रण होईल. सुरुवातीला 5 ते 10% फुले दिसताच नीम ऑइल 50,000 ppm 1 ते 1.5 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी. आपला हरभरा जर फुलावस्थेमध्ये असेल तर त्या ठिकाणी इमामेक्टिन बेन्झॉइट अर्धा ग्रॅम प्लस अम्बिशन 2 मिली प्लस साफ पावडर 2 ग्रॅम आणि IFC boron 20% 1 gram प्रति लिटर घेऊन फवारणी करावी. आपल्याला दरवर्षी वारंवार मर रोग येत असेल तर जो आपण बेसल डोस टाकतो त्या बेसल डोस बरोबर आपल्याला बायोस्टॅटचे रोको 500 ग्रॅम किंवा एलाइट 500 ग्रॅम मिक्स करून चांगल्या पद्धतीने शेतात विस्कटून द्यायचे आणि त्यानंतर पेरणी करायची, म्हणजे आपल्याला मर रोगामध्ये चांगले नियंत्रण मिळेल. मित्रांनो, घाटी अवस्था ही सगळ्यात महत्वाची अवस्था असेल. या अवस्थेमध्ये अळीचा प्रादुर्भाव झाला तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला कोराजन 6 मिली किंवा अँप्लिगो 8 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. काढणी. हरभऱ्याची काढणी पीक ओलसर असताना काढणी करू नये. घाटे कडक वाळल्यानंतर काढणी करून मळणी करावी. त्यानंतर 5 ते 6 दिवस ऊन देऊन स्टोरेज करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि हरभऱ्याबद्दल तुम्हाला आणखी काय माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुर्तास धन्यवाद.